पिंपळगाव बसवंत शहरात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या पिंपळगाव हायस्कूल येथील मैदानावर मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहण सोहळा पिंपळगावचे भूमिपुत्र व युवा उद्योजक सुनील भुतडा यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रारंभी पिंपळगाव हायस्कूल व कन्या विद्यालयाच्या एन सी सी व एम सी सीच्या विद्यार्थ्यांची शानदार परेड संपन्न झाली. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे सर, निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या नवनियुक्त अध्यक्षा श्रीमती मंगलाताई जाधव उपस्थित होत्या. दरम्यान या कार्यक्रमात सरपंच भास्करराव बनकर यांच्या सरपंच निधीतून कन्या विद्यालयातील एक्कावन्न गरजू विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी उद्योजक सुनील भुतडा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की पिंपळगावच्या निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीने शिक्षण क्षेत्रात एवढे नावलौकिक मिळवले आहे की भविष्यात लातूर पॅटर्नलाही मागे टाकेल असा विश्वास आहे. तर याचा पिंपळगावकर म्हणून मला अभिमान आहे.
नाशिककरांना नेहमी सांगत असतो की आमच्या पिंपळगावला पाच गोष्टी आहेत. तर मी पहिली मी बालाजी मंदिर आणि गोशाळेचं नाव घ्यायचो, पण ह्या त्या दिवशी मी हे स्कूल बघितल्यानंतर मी पहिल्यांदा सगळ्यांना सांगतो, आमच्या पिंपळगावात या आणि तुम्ही आमचं स्कूल बघा, बी पी पाटील स्कूल, का जिथे चार मुलं I I T उत्तीर्ण झाले आहेत. साधी गोष्ट नाही I I T उत्तीर्ण होणं म्हणजे. तो जो I I T उत्तीर्ण होतो तो कंप्लीट झाल्यानंतर त्याला करोडच्या पुढे पॅकेज असतं.
आणि मी नाना त्यांना तर नाहीच, पण त्यांना जे शिकवणारे जे शिक्षक असतील, अनारसे सर असतील, अजून भंडारे सर असतील, सर्वांना इतकं मनापासून धन्यवाद देतो. आणि मी आता इथे डिक्लेअर बी करतो की जेवढे दरवर्षी जेवढे I I T उत्तीर्ण होतील आपल्या शाळेतून, त्यांना सगळ्यांना माझ्या आईच्या नावाने, अयोध्या रामनारायण भुतड्याच्या नावाने पाच हजार रुपयाचं प्रत्येकाला बक्षीस देते, किती असो. कारण आपल्या गावचं मला तर वाटतं आपली शाळा आता पुढे आहे ना, लातूर पॅटर्न जसं म्हणतात तसं आपलं पिंपळगाव पॅटर्न होईल असं वाटतं. कारण मला सांगितलं नानांनी की सतराशे मुलं शिकतात अकरावी आणि बारावी बी पी पाटीलला, सतराशे मुलं, आणि त्यातले हजार मुलं बाहेर गावचे आहेत, मुंबई, जळगाव, धुळे, नंदुरबारचे. म्हणजे विचार करा की आपलं गाव किती मोठं झालंय.
तर भास्करराव बनकर म्हणाले की गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना सरपंच निधीच्या माध्यमातून यापूर्वीही वेळोवेळी मदत केली आहे. सरपंच पदाची धुरा सांभाळत असताना गावाच्या विकासासोबत पिंपळगाव येथील शैक्षणिक पाया भक्कम करत आहोत. शासनाने पंधराशे रुपये देण्याऐवजी शैक्षणिक सुविधांमध्ये सवलत द्यावी असाही टोला सरपंचांनी यावेळी लगावला.
केला होता. एक दिवस सहज बसलो होतो की मुख्यमंत्री निधी आहे, पंतप्रधान निधी आहे, मग सरपंच निधी का नसावा? ही सहज मला कल्पना सुचली आणि गेल्या मागच्या दहा वर्ष मी त्या निधीतनं अनेक मी उपक्रम राबवले. आणि आत्ता पण मी आमचे गुरुवारी आदरणीय आमचे संचालक ज्येष्ठ आर डी आप्पा, मी सहज त्यांचं ज्येष्ठ नागरिक संघाचं मी काम पाहिलं. म्हटलं सर तुम्ही फार चांगलं काम करताय, आमच्याकडून तुम्हाला एकवीस हजार रुपयाची मदत घ्या, काहीतरी चांगली वस्तू तुमच्या ज्येष्ठ नागरिक भवनला घ्या. आणि एकवीस हजार रुपये मी आप्पांच्या रानवटच्या ज्येष्ठ नागरिक संघाला दिले. आपला एक विद्यार्थी होता, त्याला इंडोनेशियाला जायचं होतं, त्याला पैसे कमी पडले. मला दोन तीन सरांनी फोन केले की नाना त्याला पैसे कमी पडताय. ताबडतोब मी सरपंच त्याला एकवीस हजार रुपये दिले. कुणी एक नाभिक समाजाचा तरुण कार्यकर्ता आहे, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याला पैसे कमी होते, त्याला मी अकरा हजार रुपये दिले. नंतर एक आदिवासी एक सहा वर्षाचा मुलाचा अपघात झाला होता, त्याची मातोश्री माझ्याकडे ऑफिसला आली आणि म्हणे नाना मला दवाखान्यात दाखल केलंय, त्याला बिल भरायचं आहे. तर म्हणे बिल किती विचारते, म्हणे दहा हजार रुपये. मग मी पाच हजार मी दिले. मी उमेश आयर सरांना फोन केला, म्हटलं सर ती महिला फार गरीब आहे, पाच हजार रुपये मी पाठवतो, पाच हजार तुम्ही माफ करा. शून्य बिल घेऊन ती मातोश्री त्याच्या मुलाला घरी येऊन गेली. सांगायचा हेतू एकच आहे की असं काहीतरी काम केलं पाहिजे की खरी त्याची ती गरज आहे. आज मोफत सायकल द्यायची आहे मला, ते बी एक्कावन्न, आणि त्या सगळ्या आदिवासी असतील, दलित असतील, किंबहुना एखाद्या शेतकऱ्यांची मुलगी असेल, गरीब शेतकऱ्यांची, अशा या एकवीस मुली मी शेख मॅडमना सांगितलं तुम्ही त्या निवडा. आणि त्या सायकली खरं तर आज इथं एकावन्न सायकली लावायच्या होत्या, पण रस्ते खराब असल्यामुळे एक गाडी आली नाही. निश्चित वीस तारखेला त्या राहिलेल्या चाळीस सायकली आपण आपल्या संस्थेच्या कार्यालयात वीस तारखेला देऊन टाकू.
तर खासदार खासदार भास्करराव भगरे सरांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिक्षक आणि शैक्षणिक तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तत्पर असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शेख मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन योगिता पवार, प्रियंका निकुंभ व आभार सोनोने सर यांनी मानले. कार्यक्रमाप्रसंगी माजी अध्यक्ष बाळासाहेब बनकर, पिंपळगाव सोसायटीचे चेअरमन दिलीपराव मोरे, पिंपळगाव मर्चंट बँकेचे चेअरमन वर्धमान शेठ बुरड, निफाड पंचायत समितीच्या सभापती वैशालीताई बनकर, जॉईंट फार्मिंग सोसायटीचे चेअरमन साहेबराव डेरे, नामदेवराव बनकर पतसंस्थेचे चेअरमन सुधाकर काका मेंगाने, पिंपळगावचे उपसरपंच विनायक खोडे, नितीन बनकर, हर्षल जाधव, केशव बनकर, दत्तू मोरे, दशरथ मोरे, सत्यभामा बनकर, सोनाली जाधव, रामराव बनकर, एन सी सी प्रमुख नितीन डोखळे, महेश राठी, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शेख मॅडम, पिंपळगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक जाधव सर, बी पी पाटील महाविद्यालयाचे व्यवस्थापक दिनेश अनारसे आदींसह पिंपळगाव बसवंत ग्रामपंचायतीचे सदस्य व सदस्या, निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.